गोंदिया जिल्ह्यातील 185 जिल्हा परिषद शाळेला लागणार ताला, ही कधीही खुलू शकणार नाही अशी स्थिती झालेली आहे. आपण आमदार साहेबाकडून ऐकून घेऊ काय प्रतिक्रिया आहे.
स्वागत आहे. कालच निर्णय आलेला आहे की गोंदिया जिल्ह्यातील 185 शाळा बंद होत आहेत आणि त्यांना त्यामुळे गावातील नागरिकांना, जे लोक 200-300 रुपये कमावणारे आहेत, त्यांना जर शाळा बंद झाल्या तर त्यांना बाहेर म्हणजे पाठवणे परवडेल का? या संदर्भात आपण आमच्या क्षेत्राचे आमदार साहेब आहेत, त्यांना आपण विचारूया की या शाळांमुळे काय प्रॉब्लेम येणार आणि भविष्यात आमच्या पोरं शाळा शिकू शकतील का सर?
आज महाराष्ट्र सरकारचा मी धिक्कार करतो, कारण की कालच अनेक माध्यमातून, वर्तमान पेपरच्या माध्यमातून मी बघितलं की गोंदिया जिल्ह्यामधल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्याचं पाप महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे. माझा मतदारसंघ हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि ह्या आदिवासी बहुल क्षेत्रातल्या गोरगरीब लोकांचे मुलं हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात आणि जर जिल्हा परिषदेच्या शाळा बंद झाल्या तर त्या आदिवासी समाजाच्या आणि त्या आदिवासी क्षेत्रामध्ये राहणाऱ्या आमच्या नागरिकांच्या पोरांना कुठं शिकावं? हे एवढं मोठं पाप हे महाराष्ट्राची सरकार करतं. या महाराष्ट्राच्या सरकारला जनतेशी काही घेणं देणं नाही. आदिवासी, OBC, SC, ST यांच्याशी कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही. यांचे पोरं, आमचे पोरं शिकले तर काय आणि अनपढ राहिले तर काय? यांच्या तर एक षडयंत्र आम्हाला लक्षात येऊन राहिलं की आदिवासी दुर्गम भागातील आदिवासी समाजाचे आणि आमच्यासोबत राहणारे इतर समाजाच्या लोकांचे पोरं, बहुजन समाजाचे पोरं जे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात ते शिकलंच नाही पाहिजे, त्यांनी शिक्षण घेतलंच नाही पाहिजे. म्हणजे त्यांनी शिक्षण घेतलं नाही म्हणजे त्यांना अक्कल येणार नाही आणि अक्कल येणार नाही म्हणजे हे त्यांना प्रश्न विचारू शकणार नाही आणि यांना मनमर्जीप्रमाणे भ्रष्टाचार करायला मिळेल, यांना बहुजनांवर राज्य करायला मिळेल. आणि म्हणून कुठं ना कुठं ह्या आमच्या आदिवासी बहुल क्षेत्रातील जवळजवळ 40 शाळा बंद करण्याचा षडयंत्र महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे.
सर, पण गावामध्ये बीजेपी सरकार 5 किलो तांदूळ आणि 2 किलोमध्ये शेतकरी समाधानी आहेत, त्याच्या बाबतीत आपण काय म्हणाल?
5 किलो तांदूळ म्हणजे तुम्ही 5 किलो तांदूळ घ्या आणि आपल्या घरी चुपचाप राहा. तुम्ही रोजगार मागू नका, आमच्या विरोधामध्ये बोलू नका, अशा प्रकारच्या सरकारचा षडयंत्र आहे. 5 किलो तांदूळ दिल्यानं आपली बेरोजगारी दूर थोडी होणार आहे, आमच्या पोरांना रोजगार थोडी मिळणार नाही. अरे, तुम्हाला द्यायचे आहे तर 5 किलो तांदळाच्या ऐवजी आपण आमच्या पोरांना रोजगार द्या, त्यांच्या हाताला काम द्या, उद्योगधंदे ह्या क्षेत्रामध्ये आणा. ते 5 किलो तांदूळ आमच्या काही कामाचे नाही.
तर या ठिकाणी आपण आपल्या क्षेत्राचे आमदार साहेब यांच्याकडून माहिती घेतली.